नमस्कार, आप देख रहे हैं Parbhani Times news.
नमस्कार, आपण पाहत आहात Parbhani Times news. शेतकऱ्याने वाचवले नवजात पाडसाचे जीव. ब्राह्मणगाव येथील गोरखनाथ मल्हारी सोनवणे यांना एक ब्राह्मणगाव जवळील मांडाखळी शिवारात नवजात हरणाचं एक पाडस आढळून आले. तेव्हा त्यांनी माणुसकी जपत सदरील पिल्लूस उचलून गाडीवर परभणी येथे आणले आणि शहरातील आंदोलन मैदान येथे बंदोबस्तावर असलेले PI Pandurang Gavate यांना सदरील घटनेसंदर्भात माहिती दिली. तेव्हा PI Pandurang Gavate यांनी त्यांच्या वाहनात बसवून पुढील कार्यवाहीसाठी वन विभागात सदरील पाडसास पाठवले.
आंदोलन मैदान परभणी येथे बंदोबस्त करता आलो असता एक सुजान आणि दक्ष नागरिक यांना ब्राह्मणगाव शिवारात एक पाडसाचं पिल्लू मिळालेलं आहे. पाडस सोबत त्यांचे मित्र गावाले गौरव शिराळ हे आले. आल्यानंतर त्यांचं पोलीस प्रशासनाच्या वतीने परभणी पोलीसतर्फे त्यांचं हार्दिक स्वागत. त्यांनी खूप चांगला राष्ट्रीय कार्यक्रम केलेला आहे, एका पाडसाचा जीव वाचवलेला आहे. मी माझ्या पोलीसच्या वाहनात याला पुढील कारवाईकरिता वन विभागामध्ये सुपूर्द करत आहे. धन्यवाद तुम्हाला, माझ्याकडून शुभेच्छा आपणास.
सर, इतकं चांगलं काम आहे मामाने केलेलं आहे. जर दुसऱ्या कोणाला बी असंच प्राणी भेटलं तर त्याने काय करावं, आवाहन करा ना आमच्या
त्यांनी सुद्धा वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे असे संत ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, तसं सुद्धा प्राण्यावर प्रेम करायलाच पाहिजे. अशी काही घटना असेल ताब्यात घेऊन त्याला सुरक्षित त्यांच्या अधिवासाचा सोडायला पाहिजे. साप जरी असला तर सापाच्या भारतामध्ये 200 जाती आहेत, त्यापैकी मोजक्यात एक 4 जाती विषारी आहेत. पण आपण साप म्हणले की घाबरतो. सर्पमित्राची सुद्धा अशा ठिकाणी मदत घ्यायची आणि त्या सापाला पकडून त्यांना नैसर्गिक अधिवासात सोडायला पाहिजे. असं युवकांनी तरुणांनी हे काम करायलाच पाहिजे. ह्या वयामध्ये सुद्धा आमच्या दादाचा जोश पाहून एक तरुणाला सुद्धा लाजवेल असं आहे काम. त्यांना पुनश्च माझ्या वतीने एक शुभकामना ह्या कामासाठी त्यांना. ठीक.
हरणाचं पिल्लू
रोडला रोडला ब्राह्मणगाव रोडला.
डिटेल सांगा, कुठं भेटलं, कसं भेटलं, टाइम?
बामणगाव रोडला.
तुमचं नाव सांगा.
हां, गोरखनाथ मल्हारी सोनवणे.
बरं, राहणार?
ब्राह्मणगाव.
ब्राह्मणगाव. कधी भेटला बाबा आपल्याला पिल्लू हे?
आता 9, 9:30 वाजता.
बर.
कुठं देणार आहेत पिल्ल्याला हे?
आता हे पाळीव पराण्याकड. हां, वन विभागला.
संपर्क केलाय त्यांना?
हो, येते ना आता.
साहेब.